देशात अनेक शतकं एकाच वेळेला नांदतायत, अनेक धर्म आपल्या देशात आहेत, अनेक जाती आहेत, अनेक परंपरा आहेत, अनेक राज्य आहेत, एवढी डायव्हर्सिटी म्हणजे विविधता आहेत. तर अशा वेळेला त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं म्हणजे इन्क्लुझिव्ह असणं, बेरीज करणं त्यांची, ही या देशाला बलवान आणि अखंड करणं जास्त बरोबर आहे का या सगळ्यांना वजा करत जाणं हे जास्त बरोबर आहे? या भगव्या झेंड्याखाली एकत्र या असं म्हणून कोणी येत नाही हो. नाही नाही, तुम्ही त्यांचे हिंडालियमचे पेले वेगळे ठेवणार बाहेर तुमच्या धर्मातल्या लोकांचे, इतर धर्मांचा तर जाऊच दे, त्यांना घोड्यावरनं वरात काढू देणार नाही. तुम्ही आपल्या गाडीमागे पंडित ठाकूर असं लिहिणार आणि सांगणार मात्र तुम्ही ह्याच्या खाली एकत्र या. बरं, भगवा हा शब्दच बुद्धांचा आहे, भगवा हे बुद्धांचंच नाव आहे, भगवावरनं भगवान, त्यामुळे भगवा हे हिंदूंशी काही संबंधित नाहीये. त्यामुळे भगवा टेरर हा शब्द वापरायला माझा विरोध आहे, कारण त्यातून बुद्धांना त्रास होतोय. म्हणजे बुद्धांच्या कार्यावर तो हा आहे. भगवा हा बुद्धांचं नावच आहे भगवा, त्याच्यावर पालीमध्ये अख्खं हे आहे. मूळ मुद्दा हा आहे की या प्रकारे तुम्ही देश एकत्र करू शकत नाही, अशा देशाला भवितव्य असणार नाही. तुम्ही रोज काहीतरी असं रिग्रेसिव्ह आणता, म्हणजे तुम्हाला सांगतो की मी ही गोष्ट पण अनेकदा सांगितलेली आहे, परत एकदा सांगतो. 2011 साली मी बनारसला होतो, तर बनारस विश्वविद्यालयाचे कुलगुरू आणि तेव्हाचे अजून आमचे 2-4 मित्र, सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस नाही, जज एक आणि अजून काही वकील मित्र, असे आम्ही गप्पा मारत बसलेलो आणि पूर्ण गप्पा अकॅडमिक होत्या. आणि पंडित मदन मोहन मालवीय आणि त्यांचं जे तिथे बनारसी विश्व हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये ते वास्तव्य होतं, ते सगळं वगैरे असं बोलत होतं. तर त्यांची स्पर्धा JNUशी होती. बनारस युनिव्हर्सिटीची BHU म्हणतात त्याला, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्यांची JNUशी स्पर्धा आहे. तर ते म्हणायचे नेहमी मला, डीन असं म्हणाले की वो क्या है की वो JNU वाले है ना, वो साला पेटंट हमसे ज्यादा लाते हैं. म्हणजे संशोधनाचं जे मूलभूत संशोधनाचं पेटंट्स आहेत ते जास्त आणतात, त्यामुळे JNU आगे जाती है. अब BHU में भी पेटेंट की कमी नहीं है, लेकिन हम लोग पेटेंट को करने की प्रोसीजर में थोड़ा पिछड़ रहे हैं, इसलिए हम लोग कोशिश कर रहे हैं लगातार. हे 2011ची गोष्ट. आज काय आहे, त्या बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये भूतविद्या या विषयावर अभ्यासक्रम सुरू केलाय.